चोरीच्या संशयातून नागरिकांनी बेदम मारहाण केल्यावर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झालाय. साथीदारांसह चोरी करण्याच्या हेतूनं आल्याच्या संशयावरून काही नागरिकांनी एका तरुणाचा पाठलाग करत त्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून बसवल्यानंतर त्या तरुणाचा काही वेळानं संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा पोलीस स्टेशन हद्दीत पहाटेच्या सुमारास घडली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार ही घटना कस्टोडियल डेथ म्हणून नोंदवण्यात आली असून मयत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला. बालाजी रतन राठोड, राहणार पांगरी बुद्रुक, जिल्हा जालना, मूळ राहणार नागठाणा, जिल्हा परभणी असं या तरुणाचं नाव आहे. तो आपल्या साथीदारासह एका पिकअप वाहनातून सुपा एम I D C परिसरात आला. या परिसरात कंपन्यांमध्ये वारंवार चोऱ्या होत असल्याने काही नागरिक रात्रीच्या वेळी परिसरात पहारा देत होते. राठोड याचे साथीदार पिकअपमधून उतरून संशयास्पद अंधारात गेले. पिकअपमध्ये राठोड एकटाच बसलेला दिसल्यावर नागरिकांना त्याचा संशय आला. ते त्याच्याकडे जाऊ लागताच तो पिकअप घेऊन पळू लागला. मात्र काही तरुणांनी त्याला सुपा टोल नाक्यावर अडवलं आणि बेदम मारहाण केली. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी राठोडला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात आणून बसवण्यात आलं. मात्र काही वेळातच त्याच्या तब्येतीत बिघाड होऊ लागला. अखेर उपचारासाठी त्याला रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही बाब गांभीर्यानं घेत घटनेचा सखोल तपास करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी प्राथमिक तपासात पोलिसांचा गंभीर हलगर्जीपणा स्पष्ट होतोय. संशयिताला संशयिताला ताब्यात घेतल्यावर त्याची वैद्यकीय तपासणी करणं अनिवार्य असतं. मात्र पोलिसांनी हे नियम पाळले नाही. त्यामुळे पोलीस ठाण्यातच झालेल्या मृत्यूची जबाबदारी आता पोलिसांवर येत आहे. त्यामुळे संबंधित तरुणाच्या मृत्यू प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात कस्टोडियल डेथ म्हणून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सुपा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी सांगितलं की नागरिकांनी संशयित चोरट्याला पकडल्याची माहिती मिळाल्यावर पोलीस पथकाने टोलनाका येथे जाऊन त्या तरुणाला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात आणून बसवलं. नागरिकांनी सांगितल्यानुसार त्याचे इतर काही साथीदार असल्याने त्यांना शोधण्यासाठी आमचं पथक एम I D C परिसरात गस्तीसाठी गेलं होतं. त्यावेळी या तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानं आपल्याला त्रास होतोय असं काहीच सांगितलं नाही. थेट सकाळी तो आपल्या पोटात दुखत असल्याचं म्हणाला. त्यानंतर लगेच त्याला रुग्णालयात नेलं. मात्र तेथे डॉक्टरांनी मयत घोषित केलं. त्याचा मृत्यू मारहाणीत झाला की अन्य कारणानं हे शवविच्छेदन अहवाल आल्यावर समजेल. या प्रकरणी पुढील कारवाई केली जाणार आहे, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवटे यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.